डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सूत्रांचा हवाला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 12 डिसेंबर 2020 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पत्रकारितेमध्ये विशेषतः वृत्तवाहिन्यामध्ये सूत्रांच्या नावे ज्या बातम्या पेरल्या जातात त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सूत्रांचा हवाला. अधिकृत सूत्र लावतात अढी, अधिकृत सूत्र लावतात अढी, तिथेच बातम्या पिकू लागतात. अधिकृत सूत्रांच्या हवाले दिलेल्या बातम्या. अधिकृत सूत्र लावतात अढी, तिथेच बातम्या पिकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. अधिकृत सूत्र लावतात अढी. अढी लावणं म्हणजे फळं पिकू घालणे. म्हणून अधिकृत सूत्र लावतात अढी, तिथेच बातम्या पिकू लागतात. अधिकृत सूत्र लावतात अढी, तिथेच बातम्या पिकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. टेकूवर फेकू सोकावतात बातम्या फेकणारे. टेकूवर फेकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. टेकूवर फेकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. तिथेच सूत्रांचा हवाला असतो. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. टेकूवर फेकू सोकावतात, टिकूवर फिकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. टिकूवर फिकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. तिथेच सूत्रांचा हवाला असतो. पुन्हा एकदा आजची वात्रटिका रॅपिड फायर. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सूत्रांचा हवाला. अधिकृत सूत्र लावतात आढी तिथेच बातम्या पिकू लागतात. अधिकृत सूत्र लावतात आढी तिथेच बातम्या पिकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अनाधिकृत बातम्यांना मग अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. अधिकृत सूत्रांचे टेकू लागतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. टेकूवर फेकू सोकावतात. टेकूवर फेकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. टेकूवर फेकू सोकावतात, सूत्र फक्त नावाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. जिथे धागा दोरा लागत नाही तिथेच सूत्रांचा हवाला असतो. तिथेच सूत्रांचा हवाला असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सूत्रांचा हवाला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.